महाराष्ट्रातल्या पहिल्याच लोकसभा निवडणूक प्रचारसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंडिया आघाडीवर जोरदार निशाणा साधला. कमिशन द्या नाहीतर कामांना ब्रेक लावू अशी धमकी महाविकास आघाडी सरकारच्या काळात दिली जायची अशा शब्दांमध्ये त्यांनी कमिशन वसुलीचा आरोप केला. उद्धव ठाकरेंची शिवसेना ही नकली असल्याचाही टोला त्यांनी लगावला. मोदींनी चंद्रपूरमध्ये काँग्रेसला कारल्याची उपमा दिली, त्यासाठी त्यांनी मराठीतील म्हणही सर्वांना म्हणून दाखवली. कडू कारलं तुपात तळलं, साखरेमध्ये घोळलं तरी कडूच राहतं आणि हे उदाहरण काँग्रेससाठी तंतोतंत लागू पडतं असं म्हणत मोदींनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. जे कधीच राहिले नाहीत कुणाचे मिंधे ते आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अशी शेरोशायरी करत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी चंद्रपुरातली सभा गाजवली. चंद्रपूरचे महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारसभेत आठवलेंनी शेरोशायरी करत एकच धमाल उडवून दिली. आम्ही करणार 400 पार, मग का होणार नाही काँग्रेसची हार असं म्हणत त्यांनी फटकेबाजी केली. अयोध्येत राम मंदिर व्हावं हे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं, मात्र हे स्वप्न मोदींनी पूर्ण केल्याचं योगी आदित्यनाथ यांनी बोलताना सांगितलं. उत्तर प्रदेशमध्ये आधी दंगली होत होत्या, मात्र आता उत्सव साजरे होतात असंही ते म्हणाले. भंडाऱ्यामध्ये भाजप उमेदवार सुनील मेंढेंच्या प्रचारसभेसाठी योगी उपस्थित होते.
विरोधात म्हणून नाही बाबा, शेवटी लोकसभेचा उमेदवार त्यांचे देखील आहे म्हणून ते प्रचाराला येत आहे.
पराभवाच्या भीतीनं भाजपनं मोदींना चंद्रपूरमधल्या लोकसभेच्या प्रचारासाठी उतरवलंय असा टोला काँग्रेसचे उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी विरोधकांना लगावला.
मी काँग्रेसची उमेदवार आहे, आणखी कोणी लीडर या ठिकाणी येईल, माझ्या विरोधात प्रचारासाठी म्हणून नाही, शेवटी ज्यांचे उमेदवार असते त्यांना प्रचार सभा त्या स्टार प्रचारक म्हणून घ्याव्या लागतात.
मात्र इकडची जनता सुजाण असून योग्य निर्णय घेईल असंही त्या म्हणाल्या.
पण या भागातील जनता ही सुजाण आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर शिट्टी चिन्हावर लोकसभा निवडणूक लढणार आहेत. महादेव जानकर परभणीमधून महायुतीच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवतात. निवडणूक आयोगानं महादेव जानकर यांना पहिल्या पसंतीचं शिट्टी हे चिन्ह दिलंय. प्रकाश आंबेडकर हे प्रेशर कुकर चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. अकोल्यातून प्रकाश आंबेडकर उभे राहिलेत आणि वंचितकडून गॅस सिलेंडर या चिन्हाला पहिली पसंती देण्यात आली होती, तर तिसऱ्या पसंतीचा पर्याय हा रोड रोलरचं चिन्ह होतं. तेव्हा वंचितला दुसऱ्या पसंतीचं प्रेशर कुकर हे चिन्ह मिळाले. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांमुळे तिरंगी लढत रंगणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार ठरला असल्याचं समजतंय. शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्याचं निश्चित झाल्याची सूत्रांची माहिती आहे. 15 एप्रिलला शशिकांत शिंदे शरद पवारांच्या उपस्थितीत अर्ज भरणार असल्याचं कळतंय. त्यामुळे महायुतीचे उदयनराजे भोसले विरुद्ध मविआचे शशिकांत शिंदे असा हा सामना रंगणार का याची उत्सुकता आहे. मोठ्या लग्नाच्या याद्यांना वेळ लागतो. साताऱ्यातून कुणाला उमेदवारी मिळणार ते लवकरच समजेल अशी प्रतिक्रिया खासदार छत्रपती उदयनराजे यांनी दिली आहे. ते कराडमधल्या मेळाव्यासाठी आले असताना बोलत होते. भाजपच्या दोन याद्यानंतर साताऱ्याची जागा जाहीर झालेली नाही आणि त्यावर प्रश्न विचारला असता उदयनराजेंनी त्यांच्या शैलीत उत्तर दिलं.
साताऱ्यातल्या महायुतीच्या मेळाव्याकडे राष्ट्रवादी अजित पवार पक्षानं पाठ फिरवली. वाई मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील आणि त्यांचे कोणतेही कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित नव्हते. साताऱ्यामध्ये भाजपकडून खासदार उदयनराजे भोसलेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवार पक्षाचे कार्यकर्ते नाराज असल्याचं स्पष्ट होत आहे. सोलापूरमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा जाहीर केलाय. आडम हे काँग्रेसचे पारंपरिक विरोधक मानले जातात. आडम यांच्या पाठिंब्यानं प्रणिती शिंदेंची ताकद वाढणार आहे अशी चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आचारसंहिता भंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. रिक्षावर बॅनर लावून अप्रत्यक्षरित्या प्रचार केल्याचा आरोप प्रणिती शिंदेंवर करण्यात आला. वैभव बिराजदार या व्यक्तीनं आचारसंहिता कक्ष प्रमुखांकडे तक्रार दाखल केली. भंडारा गोंदियातल्या महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळेंनी तालुक्यामध्ये प्रचाराला सुरुवात केली. यावेळी त्यांनी प्रत्यक्ष रोजगार हमीच्या कामावर जाऊन नागरिकांची भेट घेतली. तब्बल 25 वर्षानंतर ईव्हीएम मशीनवर पहिल्यांदा काँग्रेसचं निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह आहे. नांदेडमध्ये 11 एप्रिल रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची जाहीर सभा होणार आहे. तर दुपारी 4 वाजता ते नायगावच्या नरसीमध्ये सभा घेणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर आज नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन आणि खासदार प्रताप चिखलीकरांना सभास्थळाची त्यांनी पाहणी केली. निवडणुका जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी भाजपच्या केंद्रीय नेत्याची ही पहिलीच सभा आहे. शरद पवारांनी माढा लोकसभा मतदारसंघातील विकास कामांना आडकाठी घातल्याचा आरोप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केला. केंद्र आणि राज्य सरकारनं फलटण पंढरपूर रेल्वे मार्गासाठी 50% निधीचा वाटा दिला होता. मात्र शरद पवारांनी विरोध केल्यामुळे मविआच्या काळामध्ये या रेल्वे मार्गासाठी निधी मिळाला नसल्याची टीका निंबाळकरांनी केली. पंढरपूरमध्ये शिवसेनेच्या मेळाव्यातून भाजप उमेदवारांसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. माढा भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांना विजयी करण्यासाठी शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील यांच्यासह पदाधिकारी शिवसैनिक उपस्थित होते. संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाची बैठक झाली. या बैठकीला आमदार संजय शिरसाट, पालकमंत्री संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जयस्वाल यांच्यासह महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभा प्रचाराचं नियोजन कसं करायचं यावर बैठकीमध्ये चर्चा झाली. दरम्यान ही जागा शिवसेनेची असून पुढच्या 48 तासात उमेदवाराची घोषणा होईल अशी माहिती संजय शिरसाट यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी बावनकुळेच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांचं औक्षण करून स्वागत केलं, तसंच त्यांना हनुमानाची मूर्ती भेट म्हणून दिली. रावेर लोकसभा मतदारसंघातील चोपडा मतदारसंघातील कर्मचाऱ्यांचं पहिलं प्रशिक्षण पार पडलं. यावेळी कर्मचाऱ्यांना ईव्हीएम हाताळण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. हे प्रशिक्षण 2 सत्रांमध्ये आयोजित करण्यात आलं असून कर्मचाऱ्यांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे.
ऐन लोकसभेच्या तोंडावर नाशिकमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पाहायला मिळू शकतो. नाशिकमधून छगन भुजबळांना निवडणुकीला उभं राहिलं तर त्यांना पाडणार असल्याचा निर्धार नाशिकमधल्या मराठा आंदोलकांनी केला. त्यावर ओबीसी संघटना सरसावल्या, तुम्ही एक भुजबळ पाडला तर आम्ही 160 मराठे पाडू, असा थेट इशारा प्रकाशअण्णा शेंडगे यांनी दिला.
जे काही सगळं आहे, तुमची सर्व अस्वस्थता छत्रपती शिवाजी महाराजांच्या
मराठा सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी माफीनामा दिलाय. एका कार्यक्रमात केलेल्या वादग्रस्त विधानाबाबत पुरुषोत्तम खेडेकर यांनी माफी मागितलेली आहे. शरद पवार यांचा युवकांशी संवाद कार्यक्रमात त्यांनी शरद पवार यांची तुलना ही छत्रपती शिवाजी महाराजांशी केली होती आणि शरद पवार हे आजचे शिवाजी आहेत असं विधान त्यांनी केलं होतं. आपलं हे विधान चुकीचं असल्याची कबुली खेडेकरांनी दिली.